श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, आज स्वामींनी तुमच्यासाठी एक संदेश पाठवलेला आहे. चला तर पाहूया स्वामींनी तुमच्यासाठी कोणता संदेश पाठवलेला आहे ते. तर स्वामी भक्तांनो, व्हिडिओमध्ये दोन चित्रे दिलेली आहेत, त्यापैकी तुम्हाला आवडेल ते चित्र तुम्ही निवडा. जे चित्र तुम्हाला जास्त स्वतःकडे खेचत असेल तर त्या चित्रातील संदेश हा तुमच्यासाठीच स्वामींनी पाठवलेला आहे हे लक्षात घ्या. जर का तुम्हाला दोन्हीही चित्र आवडत असतील तर हा पूर्ण संदेश तुमच्यासाठीच आहे. संदेश सांगण्याआधी मी तुम्हा सर्वांचे स्वामीबोल या आपल्या चॅनेलमध्ये मनापासून स्वागत करते. तर स्वामी भक्तांनो, आता पाहूया स्वामींचा आज तुमच्यासाठी काय संदेश आहे ते. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, आमच्यावरचा विश्वास तू कधीच कमी होऊ देऊ नकोस, कारण हाच विश्वास तुला सर्व संकटातून बाहेर काढणार आहे. तुझ्या जीवनात काही काळातच खूप मोठे चांगले बदल घडणार आहेत. स्वतःवर नेहमी विश्वास ठेव, असा नुसता विचार करत बसू नकोस. तुझ्या मनात जे विचार तुला सतावत आहेत, जे तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तू जे विचार केलेले आहेस, ते तुझे ते विचार अंमलात आणण्याची आता वेळ आलेली आहे. ज्या योजना तू आखलेल्या आहेस त्या योजना आता अंमलात आण. त्यामुळे आता नुसता विचार करत बसू नकोस, कृती करायला चालू कर. जो पिंजरा तू तुझ्या भोवती तयार केलेला आहेस त्या पिंजऱ्यातून आता तुला बाहेर पडण्याची गरज आहे. आता तुझ्या ज्या काही चिंता आहेत त्या संपणार आहेत. तुझ्या परिवारात चाललेल्या त्या अडचणी, तुझ्या मनातील अडचणी या दूर होणार आहेत. आता तू आणि तुझा परिवार आनंदी राहणार आहात. तुमच्याकडे खूप सारे आनंद येत आहे. बाळा, तू शांत राहा. परिस्थिती कशी का असेना, तू स्थिर राहा. संयम ठेव, सगळे चांगलेच होणार आहे. जरी काही गोष्टी घडण्यासाठी वेळ जरी लागत असला तरी देखील तू मनापासून संयम ठेव. सगळे अगदी तुझ्या मनासारखेच होणार आहे.
बाळा, तू आमचे खूप लाडके बाळ आहेस, त्यामुळे तुझ्यावर आम्ही कधीच संकट येऊ देणार नाही. तू निश्चिंत राहा. बाळा, तुझा तुझ्या या आईवर खरंच विश्वास असेल तर स्वामी माऊली लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. ज्यांनी हे चित्र निवडलेले आहे त्यांच्यासाठी स्वामींचा संदेश काय आहे ते पाहूया. स्वामी म्हणतात, बाळा, तुझा आमच्यावरचा जो विश्वास आहे तो थोडा डळमळीत होत चाललेला आहे. तू खूप धाडसी आहेस. या चाललेल्या परिस्थितीला पाहून अशी घाबरू नकोस, कारण सध्याला तुझा आमच्यावरचा जो विश्वास आहे तो या परिस्थितीमुळेच जरी थोडा डळमळीत झालेला असला तरी तुझ्या आमच्यावरच्या विश्वासाची मुळं ही खूप घट्ट आहेत. त्या मुळांना कितीही वाईट परिस्थिती का असेना, ती परिस्थिती त्या मुळांना तोडू शकत नाही, त्यांना बिखरू देऊ शकत नाही. त्यामुळे बाळा, तू थोडा धीर धर, शांत राहा. बाळा, शारीरिकदृष्ट्या देखील आणि मानसिकदृष्ट्या देखील तू जर असा लाचार हतबल होत राहिलास तर सगळी या परिस्थितीतून मार्ग कसा काय तू काढू शकणार आहेस? म्हणून असा हतबल होऊ नकोस. जरी कधी तुला हरल्यासारखे वाटले तर तू थोडा वेळ शांत बस, कोणताही विचार करू नकोस, फक्त स्वतःचे चिंतन कर. तुला एक प्रकारचे बळ त्यामुळे मिळाल्यासारखे वाटेल. आणि बाळा, तू काळजी करू नकोस, सगळे चांगलेच होणार आहे. हा विश्वास नेहमी तुझ्या मनाशी बाळग. हा विश्वासच तुला पुढे जाण्यासाठी मदत करेल, तुला शक्ती प्रदान करेल. बाळा, तुझा आमच्यावर जर खरंच विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नकोस, तुझे कल्याण होईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला जर आजचा हा संदेश आवडला असेल तर या संदेशाला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका. तसेच हा संदेश शेअर करायला देखील विसरू नका, कारण तुमच्या एका शेअरमुळे कोणाच्या तरी आयुष्यात थोडी जरी आनंदाची उमेद निर्माण झाली तर याच्या आशीर्वादाचे फळ तुम्हाला नक्कीच मिळेल. त्यामुळे असेच स्वामींचे संदेश दररोज ऐकण्यासाठी स्वामी बोल या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर बेल आयकॉन देखील प्रेस करा, त्यामुळे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आपल्या स्वामींचे संदेश ऐकण्यासाठी. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.